माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करू ग्रंथ रत्नाल कामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळे, मी दत्ताचा पाळणा म्हणत आहे. पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास, अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले नारद, दम चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलाशी वाजली घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनाशी सुंटवडा वाटा, जो बाळा जो रे जो. नगर जनाशी सुंटवडा वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा, नव लक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो रे जो. जसा झळकतो रत्न हिराचा, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्व समाजिती विभूती सुंदर, शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे शुभनांचे हार, जो बाळा जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्रि ऋषीचे भाग्य उजळले, गुरुदत्त हो जन्मास आले, पंचामृत तिथे वाडी पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो रे जो. पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावण खेळी नारळ चापा चंदन, नाच मांडला मोर हंसाण, जो बाळा जो रे जो. नाच मांडला मोर हंसाण, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला.
कामधेनुई नित्य सेवेला जो बाळा जो रे जो. कामधेनुई नित्य सेवेला जो बाळा जो रे जो. नहव्या दिवशी बोले गणपती, औदुंबर खाली दत्त बैसती. दत्ता मागुती वृक्ष पूजती, तया होई होल पुत्र संतती जो बाळा जो रे जो. तया होईल पुत्र संतती जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहुरगडाला, स्मरण केले केशरलिंगाला. प्रत्येक दिवशी या नेमा चालवी जो बाळा जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो रे जो. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.